नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
लोणवाडे येथील कारवाईत प्रशासनाची चूक, चुकीच्या कारखान्याला केले सील. लोणवाडे शिवारात अनधिकृत प्लास्टिक कारखान्यांवरील कारवाई दरम्यान प्रशासनाने गंभीर चूक केल्याचे समोर आले आहे. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी व प्रांताधिकारी मालेगाव यांच्या आदेशानुसार अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे तेहतीस अंतर्गत केस क्रमांक शून्य एक दोन हजार तेवीस नुसार कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईत प्रशासनाने चुकीच्या कारखान्यावर सील लावल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला. कारवाईतील त्रुटी. या कारवाई दरम्यान पत्रकारांनी पाहिले की काही कारखान्यांचे पत्ते चुकीचे नोंदवले गेले होते. याशिवाय काही कारखानदारांनी न्यायालयात दाद मागितल्यामुळे त्यांच्यावर सील लावण्याची कारवाई करता आली नाही.
सोडून त्यांच्या कोर्टात गेले, ते नंतर सील करायचे आहेत. चला पुढे.
अरे तुम्ही बात
हा, हो गया, हो गया, चला, हो हो गए.
चलो, हो गया, चलो.
चला पुढे चला.
ज्यादा एंटरटेन मत करो.
हे नाही सील करायचे.
मैं वही बोला ना उनको, तहसील में नहीं है उनका.
हम्म, चलो, सांगितलं प्रांत साहेबांनी.
कागद तो कागद लाओ, वही बोला जो उनको ऊपर की अथॉरिटी है ना.
कोर्टाचा निकाल येईल त्याच्यावर नंतर सील करायचे आहेत दादा. आणि आता हे बाकी सील करायचे.
घेतलं का बाईट घेतलं साहेबांचं? हा, चलो.
चलो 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 चला पुढे, चला पुढे पुढे. तात्या, कु- कु- पुढे कोणते?
कारण अधिकाऱ्यांकडे तसा कोणताही आदेश नव्हता. विशेष म्हणजे एका कारखान्यावर सील लावण्यात आले, जो मुळात प्रशासनाच्या यादीतच नव्हता. यावर स्थानिकांनी तीव्र आक्षेप घेत वाद घातला, ज्यामुळे अधिकाऱ्यांना अखेर ते सील काढून घ्यावे लागले. नोंदीतील विसंगती. या कारवाईत आणखी एक गंभीर बाब समोर आली. एका कारखान्याच्या मालकाचे नाव वेगळे, परवानगी दुसऱ्याच्या नावावर आणि सध्याचा कारखानदार तिसऱ्याच व्यक्ती असल्याची तफावत आढळली. यामुळे प्रशासनाच्या नोंदी आणि कारवाईच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
इथे घेतच नाही.
अधिकारी कोण है?
वो वो उनका काम कर रहा है.
नहीं तो उनको बोलो यादी का. साहेब, इकडे या. तुम्ही सील केले ना? मला माहिती आहे कोणतं आहे. कोण सांगितलं तुम्हाला? एक मिनिट सरपंच, बीच में मत बोलो कोई.
या.
जो बात है वो करूंगा. सब सुनो, वीडियो बनाओ. तुम्हारे पास इसका नाम है?
सुरेश गोरख खैरनार.
तुमको मालूम है कौन सा है?
मी तलाठी का पूछा ना, तलाठी कुठे आहे त्या?
ये कौन करा सील?
हो तात्या, सांगा ना.
व्हिडिओ बनाया?
मला- मलाही माहित नाही ना.
हाँ, बस वीडियो बनाया ना तूने? जाओ साहब, अब तुम्हारे को कैसे करने करो, मैं मेरे हिसाब से करता हूँ. ये तुमने गलत काम कर दिया, उसका नाम ही नहीं है यादी में. सील खोलो पहले, सील खोलो.
इनका नाम क्या है?
नाम ही नहीं है पूरी यादी में.
नहीं, नाम का तो
गुंजा है, गुंजा खानदान है वो. गुंजा खानदान का कहीं नाम नहीं है तुम्हारे पास. चलो, सील खोलो.
गुंजा खानदान आहे का?
नहीं है, सील खोलो.
नाही ना, मग खोला ना मग तो
फैज जाएंगे, तुम नौकरी लगा दूंगा बिना.
का हो? ओ दादा, एक मिनिट आहे.
हो हो एक मिनिट हो Sir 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 sir,
sir,
रुको रुको.
एक मिनिट. कसं काय सील केलं तुम्ही?
तुम्ही कसं काय सील केलं ते?
तुम्ही सील कस काय केला?
हा, पण मग मी
एक मिनिट.
कोणत्या बोलण्यावर केले?
मी विचारून घेतलं.
मत बोलो, तुमको तुम्हारा राईट नहीं, हट जाओ बाजू.
हा, कोणाला विचारलं तुम्ही?
मी अ, शिपाई आणि तलाट्याला विचारलं,
हा,
का हो सर?
यांचं काय कोणाचं आहे मला माहित नाही.
आपण आपण जिम्मेदार नाही आहेत का? एवढे अधिकारी आहेत, काय पोस्टला आहेत आपण?
मी मी कालच हे बा, मी कालच माझ्याकडे ऑर्डर झाला
पोस्ट काय आपली?
तुम्हाला तुमचं काम नाही का चौकशी करायचं?
पाहिजे. हा, चौकशी करायचं.
चौकशी करायचं काम नाही?
मी विचारलं ना तलाट्याला आणि शिपायाला, हे आहेत ना.
कोण आहे तलाठी, कोण आहे?
मी ते सांगितलं, हे नाही हा खेरणारांचा आहे.
मग सील लावताय तोपर्यंत तुम्ही क- काय करत होते?
मग आता आता काय करताय तुम्ही? सील लावलं, आता काय करताय?
हे बा, माझ्याकडे आजचीच दिवस ऑर्डर आहे. मी कलवाडीत होतो माझ्याकडे.
काय नाव आपलं?
हा, मग चुकीचे चुकीचे
मी सांगितलं हे
नाव काय
कारवाई
कारवाई का करताय तुम्ही?
आपलं?
चुकीचं नको व्हायला, बरोबर आहे, चुकीचं
हे नाहीये.
मग आता आता सांगितलं
नको व्हायला.
आता बोलताय तुम्ही सील मारत होते तेव्हा का नाही बोलले?
नाही, मग आता सील काढताय का परत? सील काढताय का परत? कोणी सांगितलं तुम्हाला हे सील करायला?
कोण का कोण म्हणला?
आता मला व्यवस्थित माहिती द्या ना, व्यवस्थित माहिती कुठं मी असं काही नको लावू.
हो सर, सर तुम्ही अधिकारी आहात, तुमच्याकडे लिस्ट आहे, विचारायचं काम आहे तुमचं.
आपलं पद काय सर? सर सर, आपण अ, कुठले अधिकारी आहेत ते सांगा ना आपण. नाही, आपलं नाव सांगा सर.
कारवाईच्या हेतूवर प्रश्नचिन्ह.
सर, आपलं नाव सांगा.
प्रशासनाच्या या चुकीमुळे कारवाईचा हेतूच फसला. चुकीच्या कारखान्यावर सील लावणे आणि नोंदीतील त्रुटी यामुळे कायदेशीर प्रक्रियेचे उल्लंघन झाले आहे. नियमानुसार कारवाईपूर्वी कारखान्यांची यादी, मालकांची नावे आणि परवानग्यांची काटेकोर तपासणी करणे आवश्यक आहे. मात्र या प्रकरणात प्रशासनाने घाईघाईत आणि अपुऱ्या तयारीने कारवाई केल्याचे दिसून येते. यामुळे स्थानिक कारखानदारांमध्ये संताप आहे आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. पुढील कार्यवाहीची आवश्यकता. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, महसूल प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई पर्यावरण संरक्षणाच्या उद्देशाने सुरू केली होती. परंतु चुकीच्या कारवाईमुळे हा उद्देश धोक्यात आला आहे. यापुढे अशा चुका टाळण्यासाठी प्रशासनाने अधिक पारदर्शक आणि काटेकोर पद्धतीने कारवाई करणे आवश्यक आहे. अन्यथा पर्यावरण रक्षणाचा हेतू साध्य होणार नाही.
मैं बबलू मेमन मालेगांव शहर में रहने वाला हूँ, तालुका एरिया में आया हूँ और मैं यहाँ पे किसी कारखाने को लीड पे लिया हूँ. प्रांत ऑफिसर साहब से मेरी रिक्वेस्ट है कि ये जो काम होता है, आपके पास एक एप्लीकेशन डाली जाती है कि गांव में इसकी वजह से, प्रदूषण की वजह से तकलीफ़ है, पर यही गांव के लोग इनोसी में बता रहा हूँ कि हमसे जो कुछ भी ले के ले दे के ये इनोसी बना के देते हैं और इनोसी देने के बाद में प्रदूषण भी मिलता है, इनोसी भी मिलती है पैसा लेने के बाद में, और फिर आपके पास आके ये एप्लीकेशन देते हैं कि हमको तकलीफ़ है.
अगर इनको तकलीफ है तो ये लोग एन ओ सी देते हैं। बाकायदा प्लास्टिक कारखाने को प्लास्टिक के नाम से एन ओ सी दी गई और आज हमको सील करने का प्रांत साहब से इन्होंने ऑर्डर लिया है। तो हमारी प्रांत साहब से रिक्वेस्ट है कि आप पहले सबके पेपर चेक करें और गांव वालों से, सरपंच से ये रिक्वेस्ट करें कि ये लोग एन ओ सी दिए कैसे। और इनको मालूम है कि यहाँ गिट्टी कारखाना चलता है, बाकायदा देखने के बाद में गिट्टी कारखाने के नाम से, प्लास्टिक के नाम से इन्होंने हमको एन ओ सी ऑर्डर की है और आज बोल रहे हैं कि ये गलत है, झूठा है, जबकि सिग्नेचर उसी प्रांत की है, इसी के ऊपर उसी सरपंच की सिग्नेचर भी है और वही सरपंच बोलता है। आज ये दस साल से हम लोगों से पैसा ले लेके हमको एन ओ सी देते हैं और हमारे साथ में इस तरीके का खिलवाड़ करते हैं।
ओके
और वो एन ओ सी के ऊपर लिखा है कि ये प्लास्टिक का है, तो अब ये बोल रहे हैं ये, ये पन्नी का नहीं है, तो हमारा जब कारोबारी है ये तो हम क्या दूसरा करेंगे?
प्लास्टिक रिसाइकलिंग लिखा है,
दस साल पहले एन ओ सी दिया गया हमको,
दस साल से एन ओ सी दे के रखे और अभी भी चालू है एन ओ सी,
ओके, यानी आपका कहना है कि आपका सब काम एन ओ सी के ऊपर है।
फिर प्लास्टिक बाकायदा लिखा
एन ओ सी के ऊपर है।
ऐसी नोटिस दिए क्या कि जो हम दिए हैं कारोबार वही करो, कारोबार तो आदमी चेंज करता ही
है।
और गट नंबर भी जहाँ पे यहाँ पे हम लोग जहाँ चला रहे हैं, पार्टी का नाम दूसरा है, उतारे पे नाम दूसरा है, गट नंबर दूसरा दिया जाता है और पार्टी का नाम दूसरे नाम से दिया जाता है।
रहता है।
इस तरीके का खिलवाड़ करके हमारे को बिना नोटिस के ये बताया जाता है कि तुमको नोटिस दे दी गई है।
अभी एक बात बताइए मुझे, ये जो आपके हाथ में एन ओ सी है वो किसका है, आपका है या किसी दूसरे का है?
ये मैं एक भाड़ोतरी है, मैंने पहले बोला लीड पे कारखाना लिया हूँ, गोकुल करके है, गोकुल भाई है, ये उनका कारखाना है, उनको एन ओ सी दी गई है।
तो उनको आपने उसके बाद अप्लाई नहीं किया? अभी ये दो हज़ार पंद्रह की एन ओ सी है और एन जी टी के रूल के अनुसार आपको हर साल इसको रिन्यू करना, तो आपने रिन्यू किया है क्या इसको?
हाँ, रिन्यूअल करना होता है वो। हाँ, उन्होंने रिन्यू किया है, रिन्यूअल का
नहीं नहीं,
एन ओ सी
पेपर आ जाएगा।
काम आप कर रहे हो ना अभी,
रिन्यूअल एन ओ सी नहीं होती है, पोल्यूशन
हाँ,
तो आपने रिन्यू किया है क्या?
रिन्यूअल होता है।
प्रदूषण एन ओ सी रिन्यूअल नहीं होती है, प्रदूषण लेटर जो होता है वो वो रिन्यूअल होता है, क्योंकि ये
एन ओ सी एक बार मिलती है।
मैं एन जी टी का बोला, N G T national green tribunal का जो परमिशन आता है हर
हर बार
हाँ, वो रिन्यूअल।
हम्म वो रिन्यूअल होता है।
साल वो रिन्यू, तो आपके पास है क्या हर साल का रिकॉर्ड?
वो पार्टी से पूछना पड़ेगा, वो रिन्यूअल कराते हैं, पेपर डॉक्यूमेंट वो क्लियर करवाते हैं।
माझं नाव रवींद्र नारायण पवार, सरपंच, ग्रामपंचायत लोणवाडे. आज या ठिकाणी उपविभागीय दंडाधिकारी प्रांत साहेब यांच्या आदेशानुसार या आमच्या लोणवाडे शहरात जे अनधिकृत असे प्लास्टिक कारखाने चालू आहेत ते कारखाने सील करण्यासंदर्भात त्यांचा आदेश असल्याने या ठिकाणी आम्ही सर्वजण गावकरी आणि विशेष सर्व मंडळाधिकारी, ग्रामसेवक, अजून तलाठी, पोलीस, आपले एम एस सी बीचे साहेब, हे सर्व मिळून या ठिकाणी ते अनधिकृत जे कारखाने आहेत ज्यापासून आमच्या गावात रोगराई पसरते, आर मा मानवी आरोग्यास अत्यंत असे म्हणजे छोटे छोटे आजार नेहमी आमच्या गावामध्ये असतात. त्याच्यामुळे त्या कारखान्यासंदर्भात आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला. तसेच प्रांत साहेबांकडे आम्ही त्या त्या ठिकाणी सुद्धा प्रांत साहेबांनी आमच्या बाजूने निर्णय देऊन त्यांनी आम्हाला हे कारखाने सील करण्यासाठी त्यांचा तसा आदेश दिला आणि तो आदेशाचं पालन करून आम्ही आज या ठिकाणी लोणवाडे गावामध्ये गावातील जे प्लास्टिक कारखाने अनधिकृत हे सील करण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. परंतु काही मिसमॅच असे ॲड्रेस असल्यामुळे दोन तीन कारखाने सोडले आणि तीन कारखाने हे अजून अपिलात जाणार किंवा त्यांच्या बाजून निर्णय लागला आहे, परंतु प्रांत साहेबांनी अजून त्यांना आदेश न काढल्यामुळे ते तीन कारखाने आम्ही आज ठीक या ठिकाणी सील करू शकलो नाहीत आणि दोन तीन कारखाने मिसमॅच ॲड्रेस असल्यामुळे तेही सील करू शकलो नाही. बाकीचे उर्वरित कारखाने आज आज रोजी आम्ही या ठिकाणी सील केलेले आहेत.
ओके, ग्रामपंचायतीकडून जेव्हा एन ओ सी दिली जाते तेव्हा नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल म्हणजे राष्ट्रीय हरित लवादाच्या नियमांचं पालन होतं का?
हो, यस, एन जी हां, ते काही केलेलं नाही वाटतं, कारण माझ्या काळात तर काही दिले नाही. मागच्या काळात ज्या एन ओ सी दिल्या आहेत त्यांनी तशा पद्धतीने एन जी टीचं काही नियमावली काही बघितले नाही, त्यांनी तशा परवानगी दिल्या आणि त्या अधिकृत नाहीच आहेत. कुठून तरी चोरून चारून असे काही सह्या करून, डुप्लिकेट सह्या करून अशा एन ओ सी त्या लोकांना दिलेल्या आहेत.
आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यावेळेस आता परमिशन दिल्या गेल्या तर हा जो भाग आहे हा ग्रीन झोन आहे की इंडस्ट्रीयल झोन आहे?
येस, हो, हा इंडस्ट्रियल, हा इथं इंडस्ट्रियल आहे, पण बाकीचं ग्रीन झोन आहे. हां.
तसेच जे काही आम्ही गावाने या ठिकाणी पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर जे काही आज या ठिकाणी आम्हाला यश आलेलं आहे, तर या यशला आम्ही म्हणतो की शासनाने आम्हाला पाठिंबा द्यावा, याच्यामध्ये चालढकल न करता कायद्याची बाजूमध्ये न अडकवता आम्हाला जे काही गावाला आरोग्याला जे आरोग्याला घातक आहे, आरोग्याला घातकसाठी आज आपण या ठिकाणी पाहिलं तर केमिकलचं जे काही प्लास्टिक आहे आज आपण त्या ठिकाणी स्वतःहून गेले असताना जो काही केमिकलचा प्लास्टिक या ठिकाणी गिट्टी बनवली जाते त्यापासून जो दुर्गंधी किंवा जो वायू निघतो तो फार मोठा प्रदूषित वायू असताना या परिसरामध्ये आज चाळीसगाव फाटा जवळ हायवे आहे, त्याचबरोबर तालुका पोलीस स्टेशन आहे, इथं दवाखाने आहेत, तर आरोग्याच्या दृष्टीने इथून दवाखाने फाट्यावरून स्थलांतरित होण्याच्या तयारीत आहे. तर आम आम्हाला ग्रामीण भागाला जवळ दवाखाने नाहीत, तर अशा परिस्थितीमध्ये या आरोग्याला घातक असलेल्या कारखान्यांना इतरत्र हलवून इथून काढून जे काही आम्ही इथं रेसिडेन्सली राहतो, जवळपास सगळी वस्ती आहे, तर या वस्तींना यापासून, त्याचबरोबर आमच्या या गावामध्ये याच्या अगोदरसुद्धा या केमिकलच्या पाण्यापासून किंवा या दुर्गंधीपासून खूप आपल्या पशुधनाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही ग तहसील वगैरे असे प्रांत कलेक्टर यांना निवेदन देऊन काही कारखाने बंद झालेत, काही कारखाने चालू आहेत. तर या पद्धतीने आज जी काही कारवाई झाली याच्यामध्ये अर्धे कारखाने बंद झाले असतील, परंतु ज्या तीन कारखान्यांना कोर्टने त्यांचं दाखल करून घेतलं होतं अपील, तर तेही त्यांचे नामंजूर केले, त्यांचेही बंद झाले पाहिजे होते, परंतु प्रांत साहेबांच्या ऑर्डर नसल्यामुळे तेही या ठिकाणी थांबलेत. तर सगळ्यांचे एकत्र बंद झाले पाहिजे अशी आमची गावाची अपेक्षा आहे. अर्धे बंद आणि अर्धे चालू या ठिकाणी नाही पाहिजे, व संप झाले तर संपूर्ण बंद करायला पाहिजे. आणि गावकऱ्यांनी समजा आज बंद नाही केले, शासनाने तिथं चाल ढकल केली, तर गावाच्या वतीने पुढच्या काळामध्ये आंदोलन छेडलं जाईल किंवा या संदर्भात मोर्चा सुद्धा काढू. या ठिकाणी आमच्या गावचे पोलीस पाटील, सरपंच, सर्व सदस्य, गावकरी या ठिकाणी अनेक दिवसापासून याच्या बाबत वेळोवेळी येऊन या ठिकाणी आम्ही त्यांना समजून सांगितलं की आपण इतरत्र हलवा, परंतु कोणीही कुठलाही या का व्यवसाय बंद करायला तयार नाही. तर शासनाच्या वतीने सन्मार्गाने सदनशील जे काही न्यायाने असेल त्या पद्धतीने आपण हे कारखाने त्वरित बंद करावे अशी आम्हा आमची शासनाला विनंती आहे आणि गावकऱ्यांच्या वतीने ही विनंती आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं की कोणा?